जुन्नर तालुक्यात नरभक्षक बनलेल्या बिबट्यांकडून लोकांचे जीव घेण्याचे सत्र काही थांबण्याचे चिन्ह दिसत नसून आज सकाळी पिंपरी पेंढार या गावामध्ये बाजरीची राखण करणाऱ्या एका महिलेला बिबट्याने हल्ला करून ठार केल्यामुळे जनता भयभीत झाली असून वन खात्यावर प्रचंड प्रमाणात संताप हा व्यक्त करण्यात येत आहे. फक्त दोनच दिवसांपूर्वी काळवाडी या ठिकाणी रुद्र फापाळे या बालकाला बिबट्याने ठार केले होते. आज पुन्हा एकदा ही दुसरी घटना घडली आहे. नानूबाई कडाळे वय वर्ष साठ असं बिबट्याने आज ठार केलेल्या या महिलेचं नाव आहे. या ठिकाणी पिंजरा लावण्यात आलेला असताना आजच एक बिबट्या सापडलेला आहे. याच बिबट्याने रुद्र फापाळे या बालकाचा जीव घेतला असल्याचे तसेच लेंडेस्थळ या ठिकाणी एका महिलेवर हल्ला केला असल्याचे बोलले जाते. आज पिंपरी पेंढार येथे महिलेला मारणारा हा बिबट्या हा वेगळाच असून हा नरभक्षक बिबट्या अजूनही मोकाट असल्यामुळे तो लोकांवर आणखी हल्ले करून त्यांना ठार मारण्याची चिन्ह दिसत आहेत. दरम्यान या बिबट्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यात वन खाते हे सपशेल अपयशी ठरलेले असून बेजबाबदार कारभाराचा फटका येथील निरपराध लोकांना तसेच मुलांना बसत आहे. त्यांचे जीव हकनाक जात आहेत. थोड्याच दिवसांपूर्वी शिरोली या गावामध्ये एका धनगरवाड्यावर एका बालकाचा जीव बिबट्याने घेतला होता. उमरजला देखील बालकाचा जीव घेण्याचा प्रयत्न एका बिबट्याने केला होता. त्यात ते बालक गंभीर असे जखमी झाले होते. आळे या गावात एका बालकाचा देखील या बिबट्याने जीव घेतलेला आहे. मोटरसायकलवर चाललेल्या एका युवकावर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केल्याची घटना घडली होती. या सर्व घटना या अगदी सहा महिन्याच्या काळात घडलेल्या आहेत. यानंतर देखील शेतकरी व ऊसतोड मजुरांवर बिबट्याने हल्ला करून त्यांना जखमी केलेले आहेत. या घटना या वेगळ्याच आहेत. असं असताना देखील वन विभाग बिबट्यांची संख्या मर्यादित ठेवण्यामध्ये सपशेल अपयशी ठरल्यामुळे जनतेचा रोष हा वाढत चाललेला आहे. एखादा वन विभागाचा कर्मचारी किंवा अधिकारी या जनतेच्या रोषास बळी पडून एखादी अनपेक्षित घटना देखील घडण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. अनेक लोकप्रतिनिधी बिबट हल्ल्याचे केवळ राजकारण म्हणून वापर करत आहेत. अनेक नेते हल्ला झाल्यानंतर त्या ठिकाणी भेट देऊन सांत्वन करतात, डोळ्यांमध्ये पाणी आणून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना स्थानिक सूचना देखील करतात. परंतु हे सगळं झाल्यानंतर हे लोकप्रतिनिधी निघून जातात व पुढे या बिबट्याच्या समस्याचे निवारण करण्यासाठी कोणीही सातत्याने पाठपुरावा करत नसल्याचे दिसून येते. यामुळे लोकप्रतिनिधींना देखील जनतेच्या रोषास बळी पाडावे लागू शकते. वनमंत्री तसेच वन खात्याच्या अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ बिबट्या समस्याचे निराकरण करून निरपराध लोकांचे मृत्यू थांबवावेत हीच एक भाबडी आशा आहे. JUNNAR TIMES, पिंपरी पेंढार, जुन्नर.